मिरजेत एक मुस्लिम विद्यार्थिनीला लॅपटॉपची "इद्दी" भेट देऊन ॲडव्होकेट अजिंक्य कुलकर्णी यांनी जपली सामाजिक बांधिलकी. देशात सर्वत्र सामाजिक विषमता शिगेला पोचलेले असताना मिरजेत ॲडव्होकेट अजिंक्य कुलकर्णी यांनी ईदच्या निमित्त साधून एका गरजू मुस्लिम विद्यार्थिनीला लॅपटॉपची "इद्दी" भेट देत सामाजिक बांधिलकी जपली. शहरातील अक्सा खालिद मुरसली विद्यार्थिनी विलिंग्डन कॉलेज येथे शिकण्यास आहे. तिच्या वडिलांचे 2 महिन्यांपूर्वी निधन झाले आहे. अक्सा ही आपली विधवा आई, एक लहान बहीण आणि भाऊ हिच्या सोबत राहण्यास आहे. अक्सा हिला आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा कोर्स करायचा असल्याने तिला लॅपटॉपची गरज होती. मात्र घरची परिस्थिती हलाखीची असल्याने ती महागडा लॅपटॉप विकत घेऊ शकत नसल्याने तिचे पुढील शिक्षण थांबले होते. ही बाब मिरज सुधार समितीच्या माध्यमातून जहीर मुजावर यांनी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अजिंक्य कुलकर्णी यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर ॲडव्होकेट कुलकर्णी यांनी ईदचे औचित्य साधून भाजप जिल्हाध्यक्ष दीपकबाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या हस्ते अक्सा हिला ईदची "इद्दी" म्हणून लॅपटॉप भेट देत सामाजिक बांधिलकी जपली. यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. काजी, डॉक्टर भालचंद्र साठे, जहीर मुजावर उपस्थितीत होते. ॲडव्होकेट अजिंक्य कुलकर्णी यांनी राबविलेल्या या सामाजिक बांधिलकी उपक्रमाची सर्वत्र कौतुक होत आहे.
या तरुण मुलीला, अक्सा मुर्शद, हिचे वडील दुर्दैवानं अस्तित्वात नाहीत आणि आज ती विलिंग्डन कॉलेजमध्ये शिकते. तिला पुढं कॉम्प्युटर सायन्स करायचं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स करायचं आहे. तर आमचे मित्र अजिंक्य कुलकर्णी वकील साहेब यांनी एक दरवर्षी 4-5 अशा मंडळींना, गरजू विद्यार्थ्यांना, ज्यांना कॉम्प्युटरची गरज असते, त्यांच्यासाठी कॉम्प्युटर उपलब्ध करून देणे हे दरवर्षीचा उपक्रम असतो आणि त्यांनी यावर्षी हा चांगला उपक्रम केलेला आहे. या मुलीला ते देत आहेत. मला खात्री आहे की त्याचा उपयोग त्या मुलीला नक्की होणार आहे आणि याच्या पुढच्या काळामध्ये ती आता 12वीला आहे, पण AIमध्ये ती पोस्ट ग्रॅज्युएशन करेल, ग्रॅज्युएशन करेल आणि नक्कीच तिच्या अपेक्षा ज्या आहेत, आकांक्षा ज्या आहेत, त्या पूर्ण होतील. आज या ठिकाणी उपस्थित असलेले तिच्या घरामधली मंडळी पण आहेत, त्याचबरोबर आमचे मित्र अल्लाबक्ष काझी वकील साहेब हेही आहेत, एक अतिशय उत्कृष्ट समाजसेवक आहेत. अशा डॉक्टर साठे पण या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांची
मिरज सुधार समितीच्या या ग्रुपवर गरजू विद्यार्थ्यांना लॅपटॉप हवा असेल तर मला संपर्क करा असं मेसेज टाकलेला आणि आज ईद आहे आणि आमचे एक मित्र जे दुर्दैवाने या जगामध्ये नाही आहेत, त्यांच्या मुलीला लॅपटॉपची गरज होती. त्या अक्सा मुलीला आज ईदसाठी, ईदमध्ये मुस्लिम समाजामध्ये मोठ्या लोकांकडून लहानांना जे गिफ्ट दिलं जातं त्याला ईदी म्हणतात आणि या निसर्गानं आज योगायोग आणलेला आहे की ईद दिवशी अजिंक्य कुलकर्णी साहेबांकडनं मुरसल कुटुंबियांना लॅपटॉप प्रेझेंट देण्यात आलेला आहे. या कार्यक्रमात.